गणपती आणायला मार्केटमध्ये चाललो होतो ना आम्ही शेतामध्ये, आदल्या दिवशी त्या दिवशी घेतलेली शूटिंग ही. हे बघा, आमच्या जालन्यात आहे ना बच्चन चौक आहे ना, तिथं हे गणपतीचं स्टॉल लागलेले आहे सगळे. मस्त सजावटीचं सामान, डबल फळं, गणपती भरपूर साऱ्या ठिकाणी होते. पण मी घेतलं त्या दिवशी माझ्या हातात मुगाची पिशवी आणि मी गाडीहूनच गणपती घेतला आणि गाडीहूनच फोनपे केलं.
नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. काल मला हरतालिकाचा सुद्धा व्हिडिओ बनवायचा होता, पण झाला असं, मी गावी गेले, वहिनीचे वडील वारले होते तिकडं, तर मग आईनी जी पूजा मांडली होती त्याचेच दर्शन मी घाईघाई घेऊन आले. काल दिवसभर उपवास होता, फक्त शेतामध्ये एक दोन काकडी खाल्लेली, दिवसभर उपाशी होते मी. आणि संध्याकाळी थोडंसं फराळ केलं, फक्त आईच्या इकडंच केलं, ते पण मी भिजू घातलं नव्हतं, काही नव्हतं. आणि मग सकाळी उपवास सोडला. आणि गणपतीचं आगमन आमच्या घरी झालेले. आमचा गणपती दाखवू प्राची, ते बघा आमचा गणपती छान आहे ना, सिम्पल बट स्वीट. आणि डेकोरेशन आहे ना, हे जे डेकोरेशन आहे ना ते प्राचीनी केलं आणि लाइटिंग वगैरे त्यांनी लावली. आणि पोळ्याचे बैल ठेवले इथं, हे कलश स्थापना हे सगळं श्रुतीने केलं, दुर्वा वगैरे पण श्रुतीने आणलं, समाई माझ्या लग्नातलीच आहे. आणि हे फ्रूट मी काल वावरातून आणले होते. आणि साडी घातली, साडीवर लुक कसं वाटतंय. आमच्या गल्लीतला गणपती येईल ना म्हणून साडी घालून ठेवली, पण आता पाऊस यायला, पावसामध्ये काही मूडच येत नाही. पावसाने अरे वाव किती छान पाऊस, आणि पहिलं जे भिजण्याचा आनंद असतो ना ते सगळं आता पावसाने आता बोर केलं, नुसतं झोपून राहा वाटतं आता गोधडी घेऊन. असं पावसाने वातावरण केलेले. आणि आज मी काल आणलेले मुगाच्या शेंगा आहे ना, त्या पण गच्चीवर नेऊन टाकल्या होत्या, तर ओल्या झाल्या, आता परत त्या वाळत टाकल्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया लवकर या. अरे व्हिडिओला
उंदीर मामा की, उंदीर मामी की जय.
जय <laughs> लाईक करा. मोदक का
बस ना.
ते बघा सुश्रूषा हॉस्पिटल, <laughs> त्या हॉस्पिटलचं नाव लवकर येत. बघा कसा अंधारात व्ह्यू आहे. गणपती बघायला आलो आम्ही, गणपती फासलाय तिथं वरती, खूप उंच गणपती, आपले दोन मजली घर असतात ना तेवढा उंच गणपती येतो. त्याच्यामुळं थोडं यायला आहे ना वायरा हटवट हटवट यायला वेळ होतो. इथं आल्यावर आरतीच्या वेळेस दाखवते तो मला. ते बघा आवाज यायला ना, <laughs> पोरं ओरडायले. आमची आरू पण आली वर पाहायला. श्रुती तू इकडे ये.
हॅलो
काय मुगाचे टरपल.
अरे लाईक करो.
शेअर करा, लाईक करा, <laughs> शेअर करा. बरं बोंगडी. <laughs> इकडं लय भारी दिसतं यार अंधाराचं.
मोदक मोदक.
सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पय. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे.